त्यावेळेस काही लोक माझी चेष्टा करायची, परंतु दहा लाख सांगितल्यावर दहा लाख एक्क्याऐंशी हजार करून दाखवलं आणि जो धपका दिला त्याच्यातनं अजून कोण उठलेलं नाही. एका गावात त्यांचं एवढं काय नीट झालं की आपल्या मागे लागली होती, परंतु आपण पण त्या ठिकाणी काही गोष्टी छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास ज्या ज्या माणसाने वाचलाय, ज्यांनी ज्यांनी अंगीकृत केलाय, छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतिहासामध्ये आपण जर बघितलं तर छत्रपती शिवाजी महाराजांनी वेळ पडली तर त्या ठिकाणी पुरंदरचा तह देखील केला होता. वेळ पडली तर छत्रपती शिवाजी महाराज दरबारामध्ये दरबार उधळून देखील त्या ठिकाणी गेले होते आणि वेळ पडली तर त्या ठिकाणी आग्र्यावरनं पळून देखील त्या ठिकाणी आले होते आणि वेळ पडली तर त्या ठिकाणी समोरच्याचा कोताळा देखील काढला होता. त्यामुळं वेळ पडेल त्या ठिकाणी तो निर्णय घेता आला पाहिजे आणि त्या रणनीतीनुसार भविष्यातले वेध देखील आपल्याला घ्यायचे. आणि आपल्या सगळ्यांच्या मनातली जी इच्छा आहे, मला बऱ्याच जणांनी आज शुभेच्छा देताना म्हणले की पुढच्या वर्षी वाढदिवसाला तुम्हाला आमदार म्हणून, मी म्हणलं चार महिन्यात होतो, वर्ष कशाला, कारण आपल्या सगळ्याचं प्रेम, आशीर्वाद आणि आपण जे वागतोय त्यातली नीतिमत्ता, आपण कुणाच्या वाळल्या पाचोळ्यावरती पाय द्यायची भूमिका नाही, कुणाचं नुकसान होणार नाही याची जबाबदारी आपण घेतोय. आणि जे काय करायचंय ते माझ्या सामान्यातल्या सामान्य शेतकरी असेल, माझ्या तालुक्यातल्या सामान्य तरुणांसाठी, महिला माता भगिनींसाठी रोजगार निर्मिती करण्यासाठी आणि भविष्य काळाचा वेध घेण्यासाठी आम्ही सगळेजण करतोय. आणि याला आपल्या सर्वांची आज ज्या ताकदीनं आपण सगळेजण एवढ्या मोठ्या आला त्या ठिकाणाहून पूर्ण रस्ता त्या ठिकाणी बंद होता आणि आपण एवढ्या मोठ्या संख्येनं आला. आजचा फोटो त्या ठिकाणी आमचे पत्रकार बंधू उद्या ज्यावेळेस दाखवतील त्यावेळेस समोरच्याच्या लक्षात येईल की ही संपलं नाही, दोन पावलं मागे घेऊन पुन्हा आता मोठी झेप घ्यायला त्या ठिकाणी तयार झालंय.